प्राध्यापक श्रावण देवरे साहेब इथं उपस्थित आहेत. त्यांच्या त्यांच्यासमोर आपण जे पत्रकार परिष परिषद जे इथे घेतलेली आहे त्यात म्हणजे आपले उमेदवार जे लोक सांगली चव्वेचाळीस लोकसभा हे जे मत मतदारसंघ आहे त्याचे जे उमेदवार आहेत श्री रवींद्र चंद्र सोलंकर हे उमेदवार आहेत. त्या एक उमेदवार असा म्हणजे आमचे राष्ट्रीय अध्यक्षांनी जे उमेदवार असं एक म्हणजे तळागाळातला उमेदवार जेणेकरून मला शेतकरी कुटुंबातला म्हणजे वंचित म्हणजे पिछडा वर्ग ह्या समाजामधून एक उमेदवार निवडलेला आहे. आणि हे मला म्हणजे एक अभिमानाची गोष्ट वाटते की आजपर्यंत सांगली जिल्ह्यामध्ये जे खासदार झालेले आहेत सांगली जिल्ह्यामध्ये ते प्रस्थापित घराणेशाही आणि ह्याच्या व्यतिरिक्त गरीब खासदार आजपर्यंत कोणी इथं झालेलं नाही. एक उमेदवार दिल्यामुळे हे आपल्या सांगलीकरांचे जे नागरिक आहेत, इथली जी जनता आहे, हे एक अभिमानाची गोष्ट आहे. म्हणजे ओबीसी राजकीय आघाडीने जे दिलेले आहे ते जनता सात मे रोजी मतदान आहे, त्या मतदानामध्ये त्यांना भरघोस मतदान करून त्यांना प्रचंड मताने विजय करतील असं मला विश्वास आहे.